आपण पाहत आहात Satyadarshan News.
एक रुपया खर्च न करता घरीच भरा लाडकी बहीण योजना अर्ज. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1 जुलैपासून लागू करण्यात आली. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, पण अनेकांना अर्ज कसा भरायचा याबद्दल माहिती नाही. अनेक जण पैसे देत आहेत, पण एक रुपयाही खर्च न करता अर्ज कसा करायचा हे समजून घ्या. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. या ॲपचं नाव आहे नारी शक्ती दूत. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाका, अटी आणि शर्थीवर क्लिक करा आणि लॉग इन बटनावर क्लिक करा. 4 अंकी OTP तुमच्या मोबाईलवर येईल, तो भरा आणि व्हेरीफाय OTP यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचे प्रोफाईल भरा, म्हणजे नाव, गाव, जिल्हा, पत्ता अशी सगळी विचारलेली माहिती भरा. नारीशक्ती या रकान्यात सामान्य महिला या पर्याय निवडा. अर्ज भरून झाल्यानंतर महिलांच्या योजना यावर क्लिक करा. त्यानंतर माझी लाडकी बहीण योजनेच्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर संपूर्ण अर्ज भरा. यात नाव, पतीचे नाव, जन्मतारीख, पत्ता अशी सगळी माहिती भरा. त्यानंतर आवश्यक असलेली सगळी कागदपत्रे अपलोड करा. यात आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आदी आणि नंतर फॉर्म सबमिट करा.